सोलापूर शहरातील हत्तुरे वस्ती जवळील कामरान चौक येथे पहाटेच्या सुमारास धक्कादायक घटना घडली आहे सालिया मेहबूब शेख राहणार ओम नम शिवायनगर सोलापूर या उच्च शिक्षित तरुणीने भर मंडपात आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली रविवारी सालिया शेखला हळद लागली होती आणि सोमवारी तिचे लग्न होणार होते घरी पाहुणे आले होते सर्वत्र आनंदाचा माहोल असताना ही धक्कादायक घटना घडली तिने राहत्या घरी पहाटे साडेपाचच्या सुमारास पंख्याच्या सहाय्याने گلفاز घेऊन आत्महत्या केली मयत सालिया शेख हिने पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनला विनंती करत अर्ज केला होता की मला समीर चांद साब शेख सलमान पीर साब शेख आणि वसीम शेख सर्व राहणार कुमठे यांनी सतत मानसिक त्रास देत अश्लील व्हिडिओ पाठवत ब्लॅकमेल ते करत आहेत आणि होणाऱ्या नवऱ्याला अश्लील व्हिडिओ पाठवत लग्न तोडण्याचा प्रयत्न करत आहेत तुझं लग्न कोणाबरोबरही होऊ देणार नाही अशी धमकीही दिली असल्याचे अर्जात नमूद आहे जोपर्यंत या तिघा इसमांना तात्काळ अटक होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी ठाम भूमिका परिवाराने घेतली आहे दरम्यान विजापूर नाका पोलीस स्टेशन घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी पाठवला आहे